नॅचरल मल्टीव्हिटॅमिन असलेलं शेवग्याचं सूप आज मी बनवलेलं आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. स्वाद आणि स्वास्थ्याचा परफेक्ट कॉम्बो म्हणजे शेवग्याचं सूप. शेवग्याच्या मुळांपासून ते पाने, फुले, फळे, बिया हे सर्व भाग औषधी आहेत. शेवग्याच्या शेंगांमध्ये लोह, कॅल्शियम, विटॅमिन्स, मिनरल्स आणि प्रोटीन्स मुबलक प्रमाणात आढळतात, म्हणून हे सूप आवर्जून करून प्यावे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी दोन मोठ्या आकाराच्या शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहे. असे मोठे मोठे काप करून घेतले शेवग्याच्या शेंगांचे आणि जेवढं होईल तेवढे याचे वरची सालं काढून घेतली. आता हे सर्व साहित्य इथे मी या कुकरमध्ये बॉईल करून घेणार आहे. तर इथे या सूपला छान दाटसरपणा येण्यासाठी मी इथे लाल भोपळ्याचा वापर केलेला आहे. तर लाल भोपळा मी इथे कट करून घेतला, 2 हिरव्या मिरच्या घातल्या, 1 टोमॅटो, 1 कांदा. सर्व साहित्य असं जाडसरच मी कट करून घेतलं, कारण हे आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे. आता इथे 1 इंच इतका आल्याचा तुकडा किसून घेतलेला आहे आणि हे सर्व साहित्य आता उकडण्यासाठी यामध्ये 1.5 ग्लास इतकं मी पाणी वापरणार आहे. पाणी टाकून घेतलं. आता कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. सर्व साहित्य व्यवस्थित असं उकडून घ्यायचं आहे. इथे मी 2 शिट्ट्या काढून घेतल्या आणि कुकर थंड झाल्यानंतर याचं झाकण काढून आता हे जे साहित्य आहे सर्व ते एका चाळणीमधून मी गाळून घेणार आहे. जे पाणी आहे ते लागेल तसं आपल्याला या सूपमध्ये वापरायचं आहे. तर सर्वात आधी हे सर्व जे जिन्नस आहेत ना ते आधी गाळून घ्यायचे आणि याचे मिक्सरमध्ये बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर सर्व साहित्य आधी चांगलं थंड होऊ देऊ 10 मिनिटांसाठी आणि त्यानंतर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे. पाणी व्यवस्थित निथळलेलं आहे. आता सगळे जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे काढून घ्यायचे आणि ही पेस्ट बनवत असताना खूप जास्त पाण्याचा वापर नाही करायचा आहे, अगदी थोडंच पाणी मी इथे वापरलेलं आहे. अगदी 2 ते 3 चमचे इतकंच पाणी यात मी वापरलं आहे आणि याची आता मिक्सरमध्ये पेस्ट करून घेते. शेवग्याच्या शेंगा ह्या गरम तासीरीच्या असल्यानं याचं सूप शक्यतो पावसाळ्यात किंवा हिवाळ्यामध्येच पिलं जातं आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सगळ्यांसाठीच हे सूप अतिशय पौष्टिक आहे. तर इथे शेवग्याच्या शेंगा आणि बाकी सगळं साहित्य मिक्सरमधून बारीक करून घेतलं आणि या चाळणीवरून आता हे सगळं गाळून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता सगळा जो गर आहे तो चाळणीमधून व्यवस्थित असा गाळले गेलेला आहे आणि चोथा हा वर राहिला आहे. आता यामध्ये मी हे सर्व पाणी ॲड करून घेतलं आणि सूपला तुम्ही बघू शकता किती छान दाटसरपणा आलेला आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेतलं, 1 चमचा ऑरेगॅनो टाकून घेतलं आणि पाव चमचा इतकी काळी मिरीपूड टाकून घेतली. सर्व साहित्य टाकल्यानंतर सूप हे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे आणि याची आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. आता इथे कुठलीही डाळ मी न वापरता हे सूप बघू शकता तुम्ही किती छान दाटसरपणा या सूपला आलेला आहे. तर लाल भोपळा आवर्जून वापरा तुम्ही, म्हणजे सूप अगदी दाटसर होतं. आणि लाल भोपळा जर नसेल ना तर गाजर देखील तुम्ही यामध्ये वापरू शकता. तर कुठलीही डाळ वापरण्याची गरज नाही. ह्या दोन वस्तू जर सूपमध्ये वापरल्या तर सूप अगदी दाटसर तयार होतं. तर या ठिकाणी आपलं शेवग्याचं सूप तयार झालेलं आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी हे कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.